नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
मुस्लिम धर्म व मुहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे वैजापूर शहर तसेच राज्यात तणावपूर्ण वातावरण. मुस्लिम धर्मात प्रचंड असंतोष. हल्ली महाराज असो किंवा नेता, मला प्रसिद्धीच्या झोतात यायचे आहे असा प्रकार महाराष्ट्रात चालू आहे आणि हिंदू मुस्लिम जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रकार घडत आहेत. अशातच वैजापूर जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान सराला बेट, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील परमपूज्य महंत रामगिरी महाराज यांनी एक बेताल व चुकीचे वक्तव्य केल्याप्रकरणी संपूर्ण राज्यातील मुस्लिम समाजामध्ये असंतोष उफाळून येत आहे. काही ठिकाणी दंगल सदृश परिस्थिती दिसून येत आहे. वयाच्या चाळीसाव्या वर्षी पैगंबरांनी सहा वर्षाच्या मुलीशी विवाह केला असे बेताल वक्तव्य रामगिरी महाराजांनी केले. तसे पाहिले तर या वक्तव्यामागे कुठलाही पुरावा नाही की संदर्भ नाही. म्हणजे महाराज राजकीय भावनेतून असे वक्तव्य करत आहेत असे मुस्लिम समाजाच्या वतीने सांगण्यात येते. विशेष म्हणजे आपली मानसिकता आपण तपासली तर सहा वर्षाच्या मुलीसोबत कसं काय कुणी विवाह करेल, हे शक्य तरी आहे का? हे वक्तव्य विनोदी वाटत आहे. या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजामध्ये तणावाचे वातावरण निर्माण होत आहे व कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने सर्वांना शांतता राखण्याचे व अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अ, मी आपल्या स आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करू कर करत आहे की उद्या आपण सर्वांनी शांतता पाळावी, कोणत्याही प्रकारचे अफवावन अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही मेसेजेस ज्यामध्ये प्रक्षोभक स्वरूपाचा हे असं मेसेज मेसेज असेल असे कुठे फॉरवर्ड करू नये आणि लोकांमध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज पसरू.
राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.